नमस्कार, मी Vinod Rathod. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 2024 डिसेंबर महिना चालू आहे, म्हणजे काही दिवसामध्ये 2024 महिना हा संपणार आहे आणि महिना संपता संपता, वर्ष संपता संपता बघा एक नवीन जाहिरात आलेली आहे. म्हणजे 2024ची ही शेवटची जाहिरात कदाचित असू शकते. त्यानंतर 2025 येईल. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 25 मध्ये भरमसाठ जाहिराती या येणार आहे. नक्कीच त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे, याच्यामध्ये काही एक शंका नाही. आता ही जी नवीन जाहिरात आलेली आहे ती जाहिरात आहे लेखा व कोषागार पुणे विभागाची ही जाहिरात आलेली आहे, फक्त पुणे विभागाची. आणखी बाकीच्या विभागाची जी जाहिरात आहे ती वन बाय वन येणार आहे. सध्या पुणे विभागाची जाहिरात ही आलेली आहे, लेखा कोषागार या डिपार्टमेंटची जाहिरात ही आलेली आहे. आता ह्या जाहिरातीमध्ये आपण बघू की कोणत्या पदाची जाहिरात आलेली आहे, एकूण किती पद आहे, त्यातल्या त्यात शैक्षणिक अर्हता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना अर्ज करता येईल, कुणाला परीक्षा देता येईल, परीक्षा शुल्क, अशा सविस्तर बाबींवरती आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये चर्चाही करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ व्यवस्थित बघितल्यानंतर तुम्ही बिनधास्तपणे अर्ज करू शकता, कारण की सगळं जे काही शंका असेल शंकेचं निरसन तुमचं हे होईल. आता प्रत्यक्ष आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, इकडे लेखा व कोषागार विभाग पुणे इथे लेखा आहे. पद कनिष्ठ लेखापाल, पद कोणतं आहे तर कनिष्ठ लेखापाल नावाचं पद आहे. एकूण पदे आहे 75, एकूण पदांची जाहिरात ही आलेली आहे. अर्ज करण्याची अंतिम मुदत जी आहे ती 30 जानेवारी 2025 अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे. 31 डिसेंबर पासून अर्जाला सुरुवात ही होणार आहे. चालेल, बघू आपण आता पुढे. ही जाहिरात आहे त्यांची, सहसंचालक लेखा व कोषागारे पुणे विभाग पुणे, लेखा कोषा भवन जिल्हा अधिकारी कार्यालय आवार पुणे, ही त्यांची जाहिरात आहे. ही जी सविस्तर जाहिरात आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी सविस्तर जाहिरात टाकलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित आणखी वाचू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नेहमीसाठी दिलेली आहे, त्या ठिकाणून तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यानंतर ही जाहिरात सविस्तरमध्ये आणखी वाचा. जाहिरात आणखी सविस्तर बघण्यासाठी वेबसाईट आहे त्यांची, या वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही सविस्तर जाहिराती वाचू शकता. त्यानंतर महत्त्वाच्या गोष्टीवरती आपण इथे येऊ तर पदाचे नाव काय आहे ते बघू. कनिष्ठ लेखापाल पदाचे नाव आहे कनिष्ठ लेखापाल. इथे सातव्या वेतनानुसार वेतन दिलेलं आहे. कमीत कमी 29,200 वेतन, जास्तीत जास्त 92,300 वेतन आहे. वेतनाची काळजी करायची नाही, एकदा सरकारी नोकरी लागल्यानंतर तुम्हाला माहिती आहे वेतन चांगलंच आहे, त्याची काळजी करायची नाही. अभ्यास करा, नक्कीच हे वेतन तुम्हाला मिळेल. एकूण पदे आहे 75 पदे आहे. एकूण किती आहे? 75. आपल्याला एक पद लागणार आहे. एकूण पदे आहे 75. या ठिकाणी बघू आपण की Online अर्ज नोंदणी सुरू 31 डिसेंबर पासून सुरुवात आहे, सायंकाळी 5 वाजेपासून, आणि त्यानंतर शेवटची तारीख आहे 30 जानेवारी 2025 रात्री 12 वाजेपर्यंत शेवटची तारीख ही आहे. परीक्षेचे दिनांक आणि कालावधी वगैरे जे आहे, परीक्षा कधी होईल, काय होईल, हे सगळं सविस्तर इन्फॉर्मेशन जे आहे वेबसाईटवरती आणि तुम्हाला मेल आणि टेक्स्टच्या मार्फत दिली जाईल. त्याची काळजी तुम्ही करायची नाही. फक्त काळजी कसली करायची मित्रांनो, अभ्यास आपला कसा होईल याच्यावरती लक्ष केंद्रित हे करायचं आहे. हे डॉक्युमेंट सांगतो तुम्हाला मी, काही ठराविक ठराविक महत्वाचे डॉक्युमेंट आहे. विहित कागदपत्रे, प्रमाणपत्रे अपलोड करणे, कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. 10वी वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादी पुरावा, ग्रॅज्युएशन चा लागेल, टंकलेखन प्रमाणपत्र, MSc IT अथवा समकक्ष त्याला CCC वगैरे जे आहे ते, राखीव प्रवर्गातील उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, ज्यांच्याकडे कॅटेगरी आहे, कास्ट सर्टिफिकेट, आर्थिक दुर्बल दृष्ट्या घटक असल्याचा पुरावा तुमच्याकडे असेल तर तो तिथे देऊ शकता, नॉन क्रिमिलेयर. आणि त्यानंतर बाकी माजी सैनिक वगैरे जे काही खेळाडू आहे, त्यानंतर भूकंपग्रस्त आहे, अंशकालीन आहे, प्रकल्पग्रस्त आहे वगैरे वगैरे, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक, असे बेसिक बेसिक जे हे डॉक्युमेंट आहे तुमच्याकडे जवळपास सगळे डॉक्युमेंट आहे, काही शंका नाही. सगळ्या परीक्षांना हेच डॉक्युमेंट लागतात. एक वेळेस काढून घ्यायचं आहे, पुन्हा पुन्हा तुम्हाला या डॉक्युमेंटची आवश्यकता इथे भासणार नाही. त्यानंतर परीक्षा शुल्क भरणा कशा पद्धतीचं आहे बघू शकता तुम्ही. परीक्षा शुल्क आहे ओपनसाठी 1000 रुपये सॉरी, आणि राखीवसाठी 900 रुपये आहे. प्रत्येक वेळेस तर एवढंच असतं, तेवढे तुम्ही राखीव कुठेतरी कानाकोपऱ्यात ठेवायचे आहे तुमच्या FD मध्ये फिक्स करून, जेणेकरून तुम्हाला हे परीक्षेला लागतील कामी. सदर भरती प्रक्रियेत खालीलप्रमाणे परीक्षा शुल्क आकारले जाणार असून सदर परीक्षा शुल्क ना परतावा, नॉन रिफंडेबल असेल. मी परीक्षा दिलेली नाही, मला फीज परत करा, चालत नाही तिथे. उपरोक्त परीक्षा शुल्कांव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. बाकीचे काही चार्जेस वगैरे आहे ते अतिरिक्त तुम्हाला लागेल. माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ आहे, परंतु बाकीचे जे काही चार्जेस आहेत ते त्यांना लागतील. उमेदवारांनी ई पावती आणि फी तपशील असलेल्या Online अर्जाची प्रिंट आउट घेणे आवश्यक आहे. ते तुमच्याकडे घेणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्याकडे पुरावा असतो की आम्ही पेमेंट केलेला आहे वगैरे वगैरे. परीक्षा शुल्क भरण्याबाबतची ई पावतीची प्रती Online पद्धतीने केलेल्या अर्जाच्या प्रतीसोबत कागदपत्रांच्या तपासणीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला कळालेलं फी किती आहे, मुद्दा इथेच असतो. पुढचा हा मुद्दा आहे, तो मुद्दा आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे सिलेबस. कॉमन सिलेबस तुम्हाला मी सांगितलेले याच्या आधी कितीतरी व्हिडिओमध्ये सांगितलेलं, मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. आता यांचे जे डिटेलमध्ये टॉपिक कोणते कोणते आहे त्या PDF मध्ये आहे, टेलिग्रामवरती ती PDF available आहे. या ठिकाणी बघू शकता 25 25 25 प्रश्न म्हणजे किती प्रश्न झाले 100, आणि 2 2 2 2 गुण म्हणजे प्रश्न किती झाले, सॉरी गुण किती झाले 200.
म्हणजे 100 प्रश्न आणि 200 गुण, 25 25 25चे 4 टप्पे आहे. TCS मार्फत Online परीक्षा ही घेतली जाणार आहे. Online परीक्षा CBT base परीक्षा असेल. Online निगेटिव्ह मार्किंग याला नसणार आहे. फक्त परीक्षेच्या बेसवरती तुमचं सिलेक्शन केलं जाईल. इंटरव्ह्यू सुद्धा याला नाही म्हणजे नाही. परीक्षा कालावधी 2 तास 120 मिनिटे, 2 तासाचा परीक्षा कालावधी आहे. परीक्षा सुरू होण्याच्या विहित वेळेनंतर येणाऱ्या उमेदवारांना परीक्षा कक्षात प्रवेश दिला जाणार नाही. वेळेवरती जायचं आहे. परीक्षेची वेळ जरी 2 तास असतील तरी उमेदवारास ओळख पटविणे आवश्यक कागदपत्रे वगैरे वगैरे तिथे, त्याच्यासाठी तुम्ही लवकर जाणं आवश्यक आहे. कॉमन सूचना आहे. जाहिरातीत नमूद केलेल्या पदांसाठी एकूण 200 गुणांची परीक्षा Online पद्धतीने घेतली जाईल. प्रश्नपत्रिकेतील प्रश्न बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाचे असतील, म्हणजे MCQ प्रश्न असतील, MCQ असतील. मराठी विषयाची परीक्षा मराठी भाषेतून व इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल. सामान्य ज्ञान अंकगणित या विषयाची परीक्षा मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेत घेण्यात येईल. बघा इथे लँग्वेजमध्ये असेल, परंतु बाकीचे जे काही प्रश्न आहेत सामान्य ज्ञान आणि गणिताचे, ते MPSC चे कसे प्रश्न असतात इंग्लिश आणि मराठी, त्या पद्धतीचे प्रश्न याच्यामध्ये इंग्लिश आणि मराठीचे प्रश्न हे असणार आहे. त्यानंतर आपण इथे बघूया वय. वय पण आवश्यक आहे ना, काही काहींचं वय समजा गेलं असेल तर MPSCचं वय वाढवून दिलेलं काही ना वाटत असली, इथे पण वाढवलेली आहे की काय अजून आपण सांगू शकत नाही. इथे बघू शकता तुम्ही वय, एक सर्वसाधारण वय इथे जे असतं ओपनसाठी सर्वसाधारण वय, ओपनसाठी तर ओपनसाठी सर्वसाधारण वय नेहमी 38 वर्ष लक्षात ठेवायचं आहे आणि तिथून कॅटेगरीसाठी 43 वर्ष म्हणजे 5 वर्ष रिलॅक्सेशन आहे. आणि जे दिव्यांग आहे त्यांच्यासाठी 45 वर्ष या ठिकाणी आहे. बाकी जे माजी सैनिक वगैरे आहे तिथे 45 प्लस 3 वर्षाचं आणखी रिलॅक्सेशन त्यांना दिलेलं आहे त्या ठिकाणी. इथे बघू शकता तुम्ही बाकी भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त खेळाडू त्यांना 43, 45, 45 अशा वयाचं क्रायटेरिया आहे. म्हणजे 38 ते जवळपास 43, 45 तीन गोष्ट लक्षात ठेवायची. हे वयाचं क्रायटेरिया तुम्ही कोणत्या ठिकाणी बसता त्यानुसार तुम्ही इथे बघू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो शैक्षणिक अर्हता म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन. एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमचं असेल तर तुम्हाला परीक्षा देता येणार आहे. याच्यासाठी काय सांगितलेलं बघा, संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्याच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतेही अर्हता म्हणजे any graduation by recognise university, मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणतीही पदवी तुमच्याकडे चालेल. आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, MBBS असेल तरी चालेल, BHMS असेल तरी चालेल, फार्मसी, इंजिनिअरिंग जे असेल नसेल ते कोणतेही चालेल, परंतु मान्यता प्राप्त. नंतर तांत्रिक अर्हता म्हणजे टायपिंग, मराठी टंकलेखनाची कमान 30 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादा किंवा इंग्रजी टंकलेखनाची किमान 40 शब्द प्रति मिनिट वयोमर्यादाचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र. इथे किंवा सांगितलेलं त्यांनी मित्रांनो, किंवा म्हणजे दोघांपैकी एक चालेल असा त्याचा अर्थ आहे. व जर राहिला असता तर दोन्ही चालेल, एक तर मराठी किंवा इंग्रजी चालेल किंवा मराठी इंग्रजी दोन्ही असेल तरी चालेल. आणि इथे बघा आणखी व्यवस्थित बघा, मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट वयोमर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान, इथे व राहिला असतं तर दोन्ही ऑब्लिक त्यांनी सांगितले किंवा म्हणजे दोघांपैकी कोणताही चालेल, तरी दोन्ही असेल तर आनंदाची गोष्ट आहे. शैक्षणिक व तांत्रिक अर्हता गणना करण्याची दिनांक इथे त्यांनी दिलेली आहे. त्यासोबत MSCIT किंवा CCC दोघांपैकी कोणताही असेल तरी चालेल, नसेल तरी तिथे फ्लेक्झिबिलिटी त्याच्यामध्ये तुम्हालाही दिलेली असते. मित्रांनो, सविस्तर इन्फॉर्मेशन तुम्हाला मी जाहिरातीबद्दल दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही अर्ज करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास करणं फार आणि फार गरजेचं आहे. ज्यांना रेकॉर्डिंग बॅचची आवश्यकता असेल त्यांच्यासाठी आपण स्पेशल रेकॉर्डिंग बॅच अवेलेबल केलेली आहे. संपर्क करून तुम्ही प्रवेश घेऊ शकता. सगळ्यांना शुभेच्छा. काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. Thank you, thank you very much.